नारायणगाव येथील श्री गणेशोत्सव मंडळ वाजगे आळी, हर्षलभाऊ वाजगे मित्रपरिवार व विक्रांत क्रीडा मंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त सार्वजनिक अथर्वशीर्ष पठण व महाआरती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो महिला भगिनी या सोहळ्यात सहभागी झाल्या. या कार्यक्रमप्रसंगी माजी आमदार स्वर्गीय वल्लभ बेनके यांच्या पत्नी राजश्री बेनके, आमदार अतुल बेनके यांच्या पत्नी गौरी बेनके, माजी जिल्हा परिषद सदस्या राजश्री बोरकर, अंजली खैरे, सुरेखा वाजगे, युवा नेते सुजित खैरे, शीतल ठुसे, रत्नप्रभा तांबे, विमल थोरात, सुनंदा वाजगे, स्मिता वाजगे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, संजय वाजगे, श्रीकांत पाटील, राजेश वाजगे, अजित वाजगे, विकास बाळसराफ, तेजस वाजगे, निलेश रसाळ, निलेश गोरडे, नवनाथ एरंडे, भूषण शिवले, मोहक वाजगे, अजिंक्य दळवी, चेतन फल्ले व हर्षल वाजगे मित्रपरिवाराचे व विक्रांत क्रीडा मंडळाचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये अथर्वशीर्ष पठण व मंत्रपठण प्रवीण आचार्य यांनी केले. सूत्रसंचालन मास्टर अलंकार यांनी केले, तर आभार हर्षल वाजगे यांनी मानले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
इतकी सणाची गडबड आहे तरीही सगळ्याजणी आवर्जून उपस्थित राहिल्या, हे इतकं महत्वाचं आहे. आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे हर्षल आणि विक्रांत क्रीडा मंडळ यांच्याविषयी सगळ्यांना असलेलं प्रेम, त्यामुळे सगळ्याजणी इथे जमलेल्या आहेत. इतका सुंदर आणि अप्रतिम कार्यक्रम झाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे अथर्व शीर्ष आहे, ही जे मंत्र आहेत, हे मंत्र म्हणजे साऊंड एनर्जी आहे. ही एनर्जी काय करते, जेव्हा प्रत्येक गोष्ट जे जे वाईट आहे, जे जे निगेटिव्ह आहे, ते सगळं दूर करण्याची जी पूर्णपणे शक्ती आहे ती या मंत्रांमध्ये आहे. हे पुराणांमधली ही जी सगळी स्तुत्या आहेत, म्हणजे आपण स्त्री सूक्त म्हणतो, पुरुष सूक्त म्हणतो, अथर्व शीर्ष म्हणतो, हे अत्यंत आध्यात्मिक अशा साधनेतून निर्माण झालेले मंत्र आहेत. त्यामुळे त्याला जबरदस्त शक्ती आहे, जबरदस्त ताकद आहे. आणि गणपती बाप्पा म्हणजे काय, तर ओंकाराचं प्रधान रूप आहे. अ आणि म जर आपण गणेशाकडे पाहिलं, गणेश सगळ्या ईश्वरांचा मुख्य गणेश, त्याच्या जर का आपण रूपाकडे पाहिलं तर अकार, उकार आणि महेश या सगळ्याचं सिम्बॉल म्हणजे गणपती आहे. अकार म्हणजे ब्रह्मा, उकार म्हणजे विष्णू आणि मकार म्हणजे महेश, अशा तिन्ही देवांचं एकत्रीकरण म्हणजे गणपती बाप्पा आहे. आणि म्हणून एका गणपतीच्या साधनेनं सगळ्या देवांच्या साधनेचं जे फळ आहे ते फळ प्राप्त.
आणि असं लांब नजर जाते, सगळं लाल लाल दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धन्यवाद विक्रांत क्रीडा मंडळ, हर्षल आणि आमचे गुरुजी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे प्रवीण भाऊ.
खरं तर आज ज्या स्वरामध्ये आपण गात होतो, म्हणत होतो हे मंत्र, त्या सगळ्या ह्या आमच्या ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ नाही तुम्ही श्रेष्ठ आहात, कारण ह्या सगळ्या मंत्रामध्ये प्राणायाम आहे, कुठे श्वास घ्यायला पाहिजे, कुठे सोडला पाहिजे, कुठं त्या मंत्राची त्याच वेळेला किंमत असते आणि तो मंत्र कसा फेकतो हे आम्हाला सगळ्यांना प्रवीण भाऊनी इतकं सुंदर शिकवलंय आणि म्हणून ते आज म्हणताना खूप सुंदर वाटत होतं, खूप गोड वाटत होतं. आणि या मंत्राची महती तर आता शीतलनी आपल्याला सगळ्यांना सांगितली तिच्या गोड आवाजात, त्यामुळे मला थोडं गोड बोलता येत नाही, प्रयत्न केलाय, पण खूप छान वाटलं. असं डोळे मिटून असं आपोआप ते शब्द येत होते आणि माणूस म्हणत होतं आणि कसे एवढ्या वेळात आपण म्हणून गेलो कोणालाच कळालं नसेल. आणि या मंत्राची खरंच इतकी मोठी, काय म्हणतात ना, मला तर एवढा अनुभव आला याच मंत्राचा की जीवन बदलून टाकतं जेव्हा तुम्ही इथून म्हणता त्यावेळेला. आणि आज एवढ्या महिलांनी ते म्हटलंय म्हणजे किती त्याच्यामध्ये सत्व म्हणू शकतो आपण किंवा काय काय असेल ते तुम्ही आज आत्मसात केलात तर तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतील. आणि या ठिकाणी हर्षलला मी खूप छान आमच्या सगळ्यांकडून आशीर्वाद देते.
कारण प्रवीणने एकदम आम्हाला खूप छान शिकवलं आहे आणि त्यामुळं आम्ही जवळजवळ 6 ते 7 महिने इथे वरती सुरेखाच्या घरात प्रॅक्टिस करत होतो आणि त्यामुळं आज ह्या महिला इतक्या अस्खलितपणे ते बोलू शकल्या. आपण पाहतो की आपण ज्याला ही आध्यात्मिक बैठक आहे अथर्व शीर्षाला, तेवढीच वैज्ञानिक बैठक सुद्धा आहे. माझा एका कॉलेजमधल्या प्रोफेसरांशी चर्चा झाली होती, तर त्यांनी सांगितलं त्यांच्या मुलाचं उदाहरण की माझ्या मुलाला 10वीला खूप कमी मार्क्स पडले होते आणि आमची तर सगळ्यांची इच्छा होती की त्यांनी 11वी 12वी सायन्समध्ये करावं. तर असेच म्हणे मला कोणीतरी एक भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्या मुलाकडून तुम्ही रोज अथर्व शीर्ष म्हणून घ्या आणि ते अथर्व शीर्ष त्याच्याकडून आम्ही रोज 2-3 वेळा म्हणून घेऊ लागलो. त्याला त्याच्या मुखोद्भूत झालं, ते पाठांतर झालं त्याचं आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याला 12वीला 90% पुढे मार्क्स मिळाले. आणि हे सत्य आहे, म्हणजे ह्या व्यासपीठावर मी खोटं बोलू शकत नाहीच. आणि
या ठिकाणी महिलांनी
जेव्हा तिकडनं येत होते तेव्हाच असं वाटलं की काय खूपच सुंदर कार्यक्रम, म्हणजे असं नयनरम्य कार्यक्रम तुमच्या माध्यमातून इथे झालेला आहे. आणि खरंच याच्यामुळे उत्साह खूप महिलांमध्ये दिसतोय आणि गणेश उत्सवामध्ये जो उत्सव किंवा जी प्रेरणा असते ती इथे प्रत्येक महिलांमध्ये दिसतीये आणि त्याच्यामुळेच त्याला एक सणाचं स्वरूप येतं. हा असा कार्यक्रम खरंच दरवर्षी तुमच्या माध्यमातून हो आणि त्याच्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते बेनके कुटुंबांकडनं कायमच तुम्हाला राहील. इथे बोलवल्याबद्दल, मान सन्मान केल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते आणि धन्यवाद देते.
मित्र परिवाराचे मनपूर्वक स्वागत करतो. तुमच्या सर्वांच्या साथीने आज अथर्व शीर्षपठण या कार्यक्रम यशस्वीपणे पार करू शकलो. मला ऍक्च्युली माईकवरती जास्त बोलता येत नाही, तरी पण मी ट्राय करतोय, तर तुम्ही प्लीज समजून घ्याल ही मी विनंती करतो.
मला जास्त म्हणजे मी ट्राय करतोय. यापुढे मी तुम्हाला फक्त एवढीच ग्वाही देईल, यापुढे मी असंच माझं सामाजिक कार्य मी नेहमीच चालू ठेवेल आणि कोणत्याही माता भगिनीला कधीही अडचण आली तर नेहमीच त्यांच्यासाठी मी सहकार्य करण्याची माझी भावना आणि माझी वृत्ती राहील. मी सर्वांना ग्वाही देतो. ॲक्च्युली हे करण्याचं माझं मेन रिझन जे आहे ते आहे जी मागच्या महिन्यामध्ये जी घटना घडली, जे एक छोट्या मुलीवरती ते दुष्कर्म करण्यात आलं, म्हणजे ते आपल्या सर्वांसाठी ते खूप विचित्र घटना होती. पण त्याच्यातूनच मला आलं की आपण महिलांसाठी काहीतरी प्रोग्राम घेतला पाहिजे.